नमस्कार. आज आपण एका नवीन सोशल मीडिया ट्रेंडबद्दल बोलणार आहोत, ज्याने लोक खाण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत आहे. तो आहे म्हणजे फायबर मॅक्सिंग. फिटनेस प्रेमी आता फक्त प्रथिनांवर म्हणजेच प्रोटीनवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी त्यांच्या आहारात ओट्स जसे की बीन्स, ब्रोकली, चिया सीड्स, फळे आणि संपूर्ण धान्य यासारख्या फायबर समृद्ध पदार्थांचा समावेश करत आहेत. यामागील कल्पना अगदी सोपी आहे. फायबर आपल्या आतड्यांचे आरोग्य म्हणजेच गट हेल्थ सुधारते, पचनक्रिया चांगली ठेवते, पोट जास्त काळ भरलेले ठेवते आणि वजन नियंत्रित ठेवण्यास मदत करते. अनेक लोक सांगतात की फायबरचे प्रमाण वाढल्यानंतर त्यांना हलके आणि अधिक उत्साही वाटते. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जास्त फायबर नेहमीच चांगली नसते. फायबरचे प्रमाण अचानक वाढवल्यास पोट फुगणे म्हणजेच ब्लोटिंग, गॅस म्हणजेच बद्धकोष्ठता किंवा जुलाब अशा प्रकारे प्रॉब्लेम उद्भवू शकतात. म्हणूनच संतुलन राखणे फार महत्त्वाचे आहे. फायबरचे दोन प्रकार आहेत. विद्रव्य फायबर म्हणजेच सोल्युबल फायबर, जे पाण्यात शोषून मल मऊ करते, आणि दुसरे म्हणजे अविद्रव्य फायबर, ज्याला इनसॉल्युबल फायबर म्हणतात, जे मलमध्ये जाडी वाढवून आतड्यांची हालचाल नियंत्रित करते. दोन्ही आवश्यक आहेत, पण उच्च फायबर आहारासाठी शरीराला वेळेनुसार सवय लागावी लागते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फक्त फायबर इतर पोषक तत्वांची जागा घेऊ शकत नाही. प्रोटीन, निरोगी फॅट आणि सूक्ष्म पोषक तत्वे एकूण आरोग्यासाठी आवश्यक आहेत. फायबरने भरलेले पण प्रथिनांनी कमतरता असलेले आहार घेतल्यास शरीरात पौष्टिक घटकांची कमतरता होऊन स्नायूंचे नुकसान होऊ शकते. जास्त फायबरमुळे आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक यासारख्या महत्त्वाच्या खनिजांना पोषणात अडथळा निर्माण होऊ शकतो. तसेच फायबर समृद्ध जेवणासोबत लगेच काही औषधे घेतल्यास त्यांचा प्रभाव कमी होऊ शकतो. त्यामुळे फायबर मॅक्सिंगचे फायदे असले तरी सर्वात सुरक्षित मार्ग म्हणजे फायबरचे प्रमाण हळूहळू वाढवले पाहिजे, भरपूर पाणी पिले पाहिजे आणि संतुलित आहार कायम ठेवला पाहिजे. सारांश सांगायचा झाला तर फायबर तुमचा मित्र आहे, पण संयम आणि विविधता यामुळेच तुमचे आतडे आणि शरीर खऱ्या अर्थाने निरोगी राहते. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.